राज्य मंत्रिमंडळात कॅबिनेट मंत्रीमधून शपथ घेतल्यानंतर हसन मुश्रीफ आणि प्रकाश आबिटकर यांचे कोल्हापुरात आगमन झाले. या दोन्ही मंत्र्यांचे कोल्हापूरकरांनी अतिशय उत्साहात स्वागत केले. ताराराणी चौक ते दसरा चौक या दरम्यान मोटरसायकल रॅली काढण्यात आली. त्यांनी अंबाबाईचे नंतर दर्शन घेतले. शाहू महाराज, शिवाजी महाराज, महात्मा फुले, डॉक्टर आंबेडकर यांच्या प्रतिमेला त्यांनी पुष्पहार अर्पण केलेला आहे. अतिशय जंगी स्वागत कोल्हापूरकरांनी या दोन्ही मंत्र्यांचं केलेलं आहे. या निमित्त कोल्हापुरात दोन कॅबिनेट मंत्रिपद मिळाल्यानंतर सर्व कोल्हापूरकरांनी या दोन्ही मंत्र्यांचे जोरदार स्वागत केलेले आहे.
शपथ घेऊन आणि युवा मंत्री म्हणून या ठिकाणी आबिटकर साहेबांनी शपथ घेऊन आलेले आहेत. तर आता उत्साही वातावरणामध्ये कोल्हापूर शहर असेल आणि जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यातील महायुतीच्या राष्ट्रवादी काँग्रेस असेल, शिवसेना असेल, भाजप असेल आणि आपल्या जनसुराज्य, आरपीआय आठवले गट आणि आरपीआय कवाडे गट, सर्वच आपल्या मित्रपक्षांचं आता सर्वजण रॅलीमध्ये स्वागतासाठी जमलं. दोन्ही मंत्र्यांचा जल्लोषामध्ये स्वागत केलं. साहेब, मी कोल्हापूरचा शहराचा अध्यक्ष म्हणून या ठिकाणी आपल्या तमाम शाहूनगरीमध्ये आपल्या दोन्ही मंत्र्यांचा
मुख्यमंत्री म्हणून माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, आदरणीय अजित दादा यांच्या नेतृत्वाखाली सरकार आलं आणि या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये 10-0 अशा पद्धतीचा विजय आपण मिळवला. आणि हा विजय मिळवल्यानंतर कोल्हापूरमध्ये कोण मंत्री होणार ही प्रचंड उत्सुकता होती आणि अशा उत्सुकतेमध्ये कोल्हापूरला दोन कॅबिनेट मंत्री दिलेले आहेत, त्यांचं स्वागत करण्यासाठी
घेतला आणि या मंत्रिपदाच्या सगळ्या नवीन निवडीमध्ये सुद्धा आदरणीय मुश्रीफ साहेब आणि मुश्रीफ साहेबांच्या बरोबर माझ्यासारख्या तरुण कार्यकर्त्याला सुद्धा संधी मिळाली. आज पहिल्यांदा मंत्री म्हणून आज कोल्हापूरमध्ये आदरणीय मुश्रीफ साहेबांनी आपण सगळ्यांनी या ठिकाणी आम्हा सर्वांचं अत्यंत उत्स्फूर्तपणानं स्वागत केलं. त्याबद्दल महायुतीच्या सर्व घटक पक्षातल्या सर्व प्रमुख कार्यकर्त्यांचं, नेत्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. भारतीय जनता पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादी पक्ष, जनसुराज्य, आरपीआयच्या सर्व प्रमुख कार्यकर्त्यांचं, नेत्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. अत्यंत चांगली जबाबदारी महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी माझ्यासारख्या कार्यकर्त्यावर दिलेली आहे. निश्चितपणाने या संधीचं सोनं करताना प्रत्येक कार्यकर्त्याला आणि प्रत्येकाला सुद्धा समाधान आणि अभिमान वाटेल अशा पद्धतीचं काम करण्याचा संकल्प सुद्धा मी निश्चितपणाने करेन. आजच्या या उत्स्फूर्त स्वागताबद्दल तमाम सगळ्या कोल्हापूरवासियांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि जेवढं उत्स्फूर्त आपण सगळ्यांनी स्वागत केलंय तेवढंच ताकदीचं आणि शक्तीचं काम सुद्धा या मतदारसंघात नव्हे तर आता महाराष्ट्रात करण्यासाठी आपण सगळ्यांनी आशीर्वाद द्यावा अशी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कॅबिनेट मंत्री, राधानगरी भुदरगडचे आमदार माझे मित्र प्रकाशराव आबिटकर, या ठिकाणी उपस्थित आदिल फराज, बाबासाहेब पाटील, रवी माने, भैयासाहेब माने, राजेश, माजी आमदार राजेश पाटील, भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष, आरपीआयचे अध्यक्ष
जनसुराज्यचे अध्यक्ष, सर्व घटक पक्षांचे सर्व प्रमुख पदाधिकारी, आपल्या माजी खासदार माने वहिनी आणि सर्व प्रमुख आपले कार्यकर्ते, बंधू भगिनी आणि मित्रांनो, आपला आत्ता सांगितल्याप्रमाणे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कधी नाही ते इतक्या प्रचंड भव्य प्रमाणामध्ये कोल्हापूर जिल्ह्याच्या जनतेनं भरभरून मतं या महायुतीला दिली आणि 10च्या 10 जागा या महायुतीच्या प्रचंड मतांनी निवडून आणल्या. याबद्दल कोल्हापूरच्या जनतेचं मी मनपूर्वक पहिल्यांदा आभार मानतो.
तुम्ही आत्ता बाईट घेता की पुढे घेऊया तिथं?
शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या आशीर्वादानं आपल्याला या ठिकाणी कोल्हापूर जिल्ह्याला शिवसेनेचं पहिल्यांदा मंत्रिपद मिळालं. विशेषतः यापूर्वी अनेक अनेक वेळेला 6 आमदार होते, त्यावेळेलाही मिळालं नाही, मागच्या वेळेलाही मिळालं नाही, परंतु पहिल्यांदा कोल्हापूरला शिवसेनेला संधी मिळाली. त्यामुळे निश्चितपणानं आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांचं, महायुतीच्या तिन्ही नेत्यांचं, सगळ्यांचंच मनापासून आभार मानतो.
ग्रामीण भागाला पहिल्यांदा मंत्रिपद मिळालेलं आहे, बॅकलॉग भरून काढला आहे, कारण ग्रामीण भागातून तुम्ही आलेला आहात. तुम्हाला आश्वासन दिलं होतं, आश्वासनाची पूर्ती झालेली आहे.
निश्चितपणानं अतिशय चांगल्या पद्धतीनं संधी दिलेली आहे. त्या संधीचं सोनं करून कोल्हापूर जिल्ह्याच्या विकासामध्ये जेवढं योगदान देता येईल तेवढं देण्याचा प्रयत्न अत्यंत जबाबदारीने आपण करू.
शिवसेना यापूर्वी देखील बालेकिल्ला या ठिकाणी कोल्हापूर बालेकिल्ला राहिला होता, मात्र त्या ठिकाणी मंत्रिपद कधीच मिळालं नाही. मात्र ही जी पहिल्यांदाच शिंदे यांनी मंत्रिपद या ठिकाणी शिवसेनेला दिलं, जी चूक ठाकरेंनी केली होती ती या ठिकाणी सुधारण्याचा प्रयत्न होता असं वाटतं.
यापूर्वी सुद्धा शिवसेनेला कोल्हापूर जिल्ह्यानं भरभरून 6 आमदार आणि 2 खासदार देण्याचं महत्त्वपूर्ण काम महाराष्ट्रात सर्वाधिक जर कोणी केलं असेल तर ते कोल्हापूर जिल्ह्यात. परंतु त्या तुलनेनं या सगळ्या कामाची योग्य मूल्यमापन झाले नव्हतं. परंतु आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने दिलेल्या या संधीमुळे निश्चितपणानं कोल्हापूर जिल्ह्यातल्या शिवसेनेला अधिक भक्कम करण्यासाठी खूप चांगल्या पद्धतीनं एक नवीन संधी प्राप्त झाली.
साहेब, तुमच्याच मतदारसंघामध्ये काळमवाडी धरण आहे, त्या धरणाची आता पाहणी सुरू करणार, ते मंत्री सुद्धा झालेले आहेत.
काळामवाडीच्या गळती संदर्भातलं टेंडर फायनल झालेलं आहे, त्याचं काम सुरू होईल. ज्या काही त्रुटी असतील त्या त्रुटी तात्काळ पूर्ण करण्याबद्दल आताच सन्मान्य मुश्रीफ साहेबांनी आम्ही त्या मैत्रिणीशी बोललेलो आहे. आजचा हा कार्यक्रम आटोपल्यानंतर ताबडतोब त्याच्याबद्दल योग्य त्या उपाययोजना केल्या जातील. कोणत्याही परिस्थितीमध्ये लोकांना त्रास होणार नाही आणि धरणाची गळतीचं जे काही टेंडर निघालं त्याचं काम गतिमान पद्धतीनं पूर्ण करण्याची अधिक जबाबदारीने काम करण्याची जबाबदारी आपण घेतो.
तुम्हाला मंत्रिपद मिळालेलं आहे, ग्रामीण भागातले अनेक प्रश्न आहेत, खरं तर ते फारसे दिसत नाही आहेत आणि ते सोडवले सुद्धा जात नाही आहेत. तुमचं याकडे कसं लक्ष असणार आहे? कारण आपण पाहिलं की तुमच्या भागातून गोव्याला जोडणारा रस्ता आहे, गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित आहे, ते सर्व जोडले जातील का?
या मंत्रिपदाच्या संधीमुळे निश्चितपणाने या सगळ्या प्रश्नाला अधिक गती देत आहे. यापूर्वी सुद्धा या सगळ्या कामासाठी आमदार म्हणून अत्यंत चांगल्या पद्धतीने परंतु मंत्रिपदाच्या संधीमुळे निश्चितपणाने या कामाला अधिक गतिमानता देत आहे.
समीक्षा रक्षक प्रवीण पाटील.
साहेब, शक्तीपीठ महामार्गावर पुन्हा आता शेतकरी आक्रमक झालेले आहेत.
जाते, अनेकांच्या अपेक्षा देखील आपल्याकडून आहेत. मंत्री म्हणून कोल्हापूर जिल्ह्यासाठी आता नवीन एखादा प्रोजेक्ट.